नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज चला तुम्हाला काही नवीनच दाखवणार आहे. आज मी लांब ठेवते थोडंसं, चाललेत कामं घरातली. आणि हे बघा कुशनमध्ये मी काय बन भरवलं म्हणजे भरलंय, कसं भरलंय हे दाखवते. कुशनचं कवर मी जोडलेलं, सगळे व्हिडिओ टा प्रॉपर टाकलेले आहेत, नक्कीच बघा. हवे असेल तर मी लिंक शेअर करत जाईन, कमेंट करा तुम्ही. तर घरच्या घरी बघा किती मीटरमध्ये कसं झालं हे सर्व संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर कुशन मी कुठं शिकलेली नाही, काय नाही, आपल्या मनानंच केलेलं आहे. कुठलाही कलर आपण कपडा घेऊ शकतो. तर मी नेव्ही ब्लू घेतला आहे. आता जी मेरून कलर आहे ना ते लड्डूचा बनवणार आहे. त्यासाठी माझ्या व्हिडिओला तुम्हाला हवे असेल माझे व्हिडिओ आणि शिकायचं असेल तर लगेच फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर चला हे बघा झीप पण बसवलेली आहे, दिसते का नाही, असं बसवलेलं आहे. तर ह्याच्यात मी भरलेलं आहे काय, आपण ह्याच्यात का नाही काय काय भरू शकतो बघा. आता माझ्यापाशी हे चार आहेत, तर हे एक भरून झालेलं आहे, असेच भरून भरून घ्यायचे आहेत. ह्याच्यात मी कापूस, असे कापूस उशीला आपले टेडी बिअरचे का कापूस असतात ना, असलं मी वापर केलेला आहे ह्याच्यात. तर ही एक भरून झालेला आहे आता छानसा. तर दुसरा मी कसा भरते बघा. आता ह्याच्यात आपण काय काय भरू शकतो. मी आणस्तवर माझे सामान घेऊन येस्तवर मी काय काय भरणार आहे. तर हे चारच असे बनले ना, तीन मीटरमध्ये चार बनलेले आहेत. आणि कपडा किती राहिलाय हे बघा, एवढं एवढा राहिलाय कपडा. चार चार मीटरमध्ये तीन मीटरमध्ये चार बनून एवढासा कपडा राहिलेला आहे. मग ह्याच्यात काय सुद्धा बनवू शकत नाही. हा मागचा मागच्या बाजूचा आहे, एका साईडचा असा कवर मागच्या साईडचा, पण पुढचा जास्त लागतो, तर पुढच्या साईडच्या बा म्हणजे नाही माझ्यापाशी, त्यासाठी काय चारच हे आज चालतं, चार दोन असं चालतं. त्यासाठी चला आता भरू आपण. माझ्यापाशी ना एवढंच कापूस आहे, एक बनवून रेडी आहे, आहे का नाही. तर आता आपल्याला भरायचं आहे जुनी कपडे, जुनी कपडे असतेच का नाही ती जुनी मग जुनी कपडे पण चालतेली. कपड्याचं कतरण नसतं का, आता कतरण माझं गोळा होतो, कारण कापूस घेते जागोजाग मी फेकून येत असते. आणि टेडी बिअर भरलेलं ती जागोजाग काढून फेकून आली बघा. तर ही पेपर माझे फालतू पेपर आहेत असे, त्यासाठी ह्या पेपरला मी हे करणार आहे. ह्याच्यावर थोडी आपण बसणार आहे, काय करणार आहे, ह्यासाठी हे पेपरला असं करून करून ना थोडंसं, आणि कपडा वगैरे टाकला तरी चालतो. जुनी कपडे आपली न वापरणारी, चार दिवस म्हणजे वापर जोपर्यंत कापूस नाही आणत तोपर्यंत ती कपड्याचं कतरण पेपर असं पण भरू शकतो. हे पेपर वापरलेले पेपर आहे तर घाण नाही, जुनी नाही. तर आणि ह्याच्यात मी असं भरलेलं आहे, तुम्हाला दाखवते. अजून विश्वास नसेल, ज्यांनी व्हिडिओ तो पाहिला नाही त्यांना कळणार नाही. तर ही बघू शकता प्लास्टिकच्या कागदात ही रू रुई भरलेली आहे, तर त्यामुळं प्लास्टिकचं कागद पण वापरू शकतो आपण, नाहीतर अ, असंच वापर नाही वापरला तरी चालेल. क्या हो रहा है? हम्म, तर असा बनला. ये देखो, कितना सुंदर लग रहा है, है ना?
हाँ, बहुत सुंदर लग रहे हैं.
हाँ, तर चला, आपण भरूया आता फटाफट.
और
हाँ, भर देती हूँ ना बेटा, क्या करू?
मेरे लाइट है.
हां, पप्पा आणतेली तोपर्यंत कापूस पण कापूस मना करते. अं, आता कातरण बी- कपडे मी शिवायला लागले की कतरणी येस का नाही? हां, कोपऱ्या कोपऱ्यात सॉफ्ट सॉफ्ट कापूस ठेवलेत ना, ते भरायचे. हे कापूस आपण काढून घेऊ असं कोपऱ्यातने टाकायला थोडे थोडे. ठीक आहे.
चलो, खोल के देखते क्या है.
ए ब- ब- ये ये खोल मत पिलू, छोड़ दे.
हाँ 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 बस.
हे अशी कोपऱ्यात टाकायला लागले. ठीक आहे, मी नॉर्मल आणि
चलो, खाली करते हैं.
त्याच्यासारखं पिलेन तर करू शकत नाही, पण आपण करू शकतो. फिलहाल आपल्या घरात काय शोपीस दिसता दिसण्यासाठी.
चलो खाते हैं इसको.
नहीं नहीं पीलू, उसको तबीयत बहुत खराब हो गई है, छोड़ दे. उसके सामने कुछ भी मत कर, ले जा, क्योंकि उसकी नोजिया आ जाएगी उसको. आइस गायब फूड में रख दे पीलू. नहीं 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 नहीं.
देखो, आइस क्यूब.
हाँ हाँ, रख दो, रख दो.
ये देखो. मुझे मुझे
नहीं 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 पिलू, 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 रख दे. अभी मम्मी मारेगी करके रख देना उसके सामने.
मम्मा मारे.
ए बाप, मारती हूँ था, मम्मी मारेगी करके रख दो. त्यासाठी मी भरून दाखवते आणि सगळं भरून घेते.
No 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 no
असं केलं का नाही थोडासा म्हणजे ती होईल.
no
थांबा थांबा थांबा. पिलू, तू इतना मार खाएगी देखना आज तू, क्योंकि तुम्हें बोली ना लड़की की तबीयत हो, ये हो जाएगी. अच्छा, पढ़ाई कर ले किसी, तू पण पढ़ाई कर जा. जा. आई बर्फ खाल्ल्याला चांगला असतो का? गळा बिळा पकडल ना. थांब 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 थांब, ऐकतच नाही. नहीं, क्या चाहिए? आइसक्रीम लेके आओ, पैसे लेके जाओ. नहीं ना? हाँ, रुको. हाँ, क्या दू, क्या दू? हाँ पिलू, पेपर लय आहेत आपल्यापाशी. तिथं वापरलेली पेपर आहेत, म्हणजे पंधरा दिवस वापरलेली कपडे वगैरे ठेवलेली पेपर आहेत. दुसऱ्या आता मी उठली का नाही, दोघीला घरात न जाता बाहेर दुकानातच पाठवते बघ. रुका रही हूँ. चाहिए बर्फ खाऊन काय गळा सुजून हवा लागली ना, बंद करतो. बघा, बर्फ खायला तिला चांगलं वाटतंय. क्या हो रहा है? हवा में जा रही है. हाँ, कोई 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 नहीं.
अच्छा, ही ब- टाकलं नाही तरी चालेल, काय नाही, त्याचं काय गरज नाही.
मच्छर था, मच्छर, मच्छर था, मच्छर.
मच्छर था. कौन मार रही है?
मच्छर था ना, मच्छर, मच्छर था.
पिलू, तू चिल्ला रही है, अच्छा लग रहा है तू अंदर.
नहीं.
तर पेपर खूप आहेत आपले, ठीक आहे. पेपर आपल्या पैसे म्हणजे बाहेर असताना मी कपड्याखाली ठेवलेले.
चलो मम्मा, पेपर लाती हूँ.
हां, पेपर लेके आ जा बेटा. काय नाही, थोडंसं ना आपल्यापाशी कागद असतेतच, पेपर पेपर. आता मी करते माझे म्हणजे जुगाडू दाखवते, असं नाही की तुम्ही पण भरा, तुम्ही पण करा, असं माझं म्हणणं नाही. पण आपण ज्या ज्या आता आपल्या गावाकडं एवढं रुई फी रो कापूस. क्या हो गया? क्या फेक रही है? ऐकते का बघा ती. हे बघा, भरलं.
ये लो मामा.
हा, ये पहिले काही लई ना, ये आज का है? आज आज का नाही चाहिए.
हाँ, आज का है.
आज ही नवीन शाळेत शाळेत पैसे द्यायला लागतात ना आपल्याला.
पाँच रुपए दे, वो फ्री में ले लेते हैं.
मग हा कट. तर हे किती खूप पेपर आणलेत. तर जा वो वो हा, तर बघा, तुम्हाला बघू दाखवते एक बार, आपण लावून बघू फिनिशिंग कशी.
ये ट्वेल्व पेपर लाए हैं. कितने सुंदर डिजाइन थे गिरे.
क्या हो रहा है? किसी क्यों कर रही है कोई कोई? बर्फ खायचं किती ऍड झालंय बघितलं का? बर्फच खायचं म्हणते. हाँ, नया है ना, नया ले जाके रख दे. कारण आपल्याला शोपीस ठेवायला लांब जेव्हा कापूस आणलं, पेपर न्यूज पेपर आपल्या घरात वापरत असतील तर हे करायचं ना. आणि जर तुम्हाला इथं गरज आहे तरच वापरा ही, नाहीतर वापरू नका, असं काही नाही. पेपरचं पण पेपर तर सॉफ्टच असतेत ना, पण मी आयडिया देते म्हणून तुमच्यासाठी वापर करते ह्याच्यात. आणि गावाकडं तरी जागोजागी न्यूज पेपर काय आपल्याकडे मिळून जाते. झीप मस्त बसलेली आहे बरं का. इथं थोडंसं जसं लूज वाटेल आपल्याला तिकडे वापर करायचा. ही बघा पेपर कसा झालाय. ते नको माझा, ही खराब होईल ती. माझं कुशन नवीन आहेत. काय झालंय, दिवारला नाही होय तुमच्या जावई बापूंचे ड्रेस वगैरे लावायची. त्यांचे पण आहेत ना ह्याच्यात दिवारचं. खूप दिवस पेपर नाही मिळत. मला परत कळालं की शाळेत मिळतं, त्यामुळं मी शांत असो. हीच पेपर किती दिवस वापरले असते आपण.
जिथं लूज वाटतंय ना तिथं वापर करायचा, ठीक आहे. तर ही वाटतंय का नाही तिथं थोडं पुश करून आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर चला हे का, तर ही पण भरून घेते. एकात पण भरलेलंच आहे तसं. ही आहेत ना, ही वापर करू. उसको बुक दे देना, ठीक आहे. तर थांबा मी भरून घेते आता तुमच्या पुढं आणि गाईला थोडं लाड गोडी लावते. सोनू तर
देखो आज अभी देख रहे हो मम्मा मेरे को जूस पीने नहीं दे रही.
ये दिखा दे ना तू कैसे भरा है मम्मा ने.
क्या क्या? हाँ, ये देखो कितने सुंदर है. ये होममेड है, इसको तो खरीदने में बहुत खर्चा होगा, इसलिए आप होममेड बना सकते हैं. मम्मा से सब चीज़ सीखिए. आप कमेंट में ज़रूर मम्मा को भेजना कि क्या क्या आपको मम्मा से बनकर बना कर देखना है. मम्मा सब बना कर देगी, मम्मा को सब आता है.
अच्छा,
मम्मा को खाने में सब आता है, सीलने में सब आता है, कोई चीज़ बनाने में आता है, सब चीज़ खाने में, खाना ही खाना खा, अच्छा हाँ, खाना बनाने में जैसे मोमोज, समोसा सब कुछ बनाती है मम्मा.
खाने में, खाना बनाने में पिलू.
जंक फूड में पिज़्ज़ा भी, पिज़्ज़ा भी हम ट्राई करेंगे. मम्मा को आता है, फिर भी हम जब मम्मा ओवन लेगी तब हम बनाएंगे.
अच्छा,
मम्मा को आता है फिर भी पिज़्ज़ा.
काय करायचं आता?
पिल्लू इधर आना.
हाँ हाँ, अरे मारो जूस लेने दे मेरे को मार
देख सोनू का तडफड रहा है देखो.
क्या जूस कहाँ गया?
नहीं, खत्म हो गया, दूसरी बोतल ले.
वो हा ज्यूस बघितलं का? ज्यूस वर ज्यूस पितेत, आणून भरून ठेवतेत बाप आणि पप्पा
ये देखो जूस, मैं ग्लास ली हूँ. पापा ने अभी बहुत सारे बोतल
फ्रीज मध्ये. आणि ह्या बंद चालतं ह्यांचं तिघांचं. कसं दिसतंय? मस्त वाटतंय का नाही? आपल्याला तुम्ही सांगा, आपण पर्स आणाय गेलो दुकानात तर आपली पर्स काय करते, चप्पल म्हणा, पर्स पर्समध्ये तर जादा करून काय असं असं करून आपल्या पर्स मध्ये फुलवून का नाही पेपरच ठेवतात, न्यूज पेपरच वापरून ठेवतात का नाही.
दूसरी
तर त्यासाठी मी विचार केला, एवढं सगळं न्यूज पेपर आहे, शाळेत पैसे देतात ना प्रत्येक क्वार्टरमध्ये पैसे, न्यूज पेपरचे पैसे कापून घेतात रोज न्यूज पेपरचं रोजचं. तर सोनू पिलूचं तीन तीन महिन्याचं म्हणजे वर्षाचं चार बार क्वार्टर आपण पाय पैसे भरतो, मग त्यात पूर्ण वर्षाचं पैसे घेतात ह्याच्यामध्ये पेपरचं न्यूज. तर ते आणतात. बाहेर आणाय गेलं की पन्नास आणि चाळीस रुपये किलो आहे किलोवर, आणि एक दोन रुपये देऊन आणलं की बिलकुल होत नाही. तर बघू शकता कसं बनलेलं आहे.
तर असे आपले झालेले आहेत. तर ह्याच्यात ही कापूस आहे ना, एवढं मिक्स करून टाकू. कापसाचा आहे ना तो लूज लूज बनलेला आहे. ही बघा, म्हणजे लूजच असणार ना, कापसाचं वेगळंच पडतं ही. तर कापसाचं असू दे आता,
अरे मैं बाकी को खिला रही हूँ।
बघू, थांबा बरं, आपण बघू काढून तुमच्या पुढंच. तर माझा जुगाड कसा वाटला नक्की सांगा.
आ जाओ इधर। तो ये भी तो एक और करेंगे।
नकोच वाटतंय.
लेकिन मैं इसमें क्या कर सकता हूँ?
पेपर साईज घातलेलं आहे म्हणजे मी, थांबा पहिलं बंद करून घेऊ आपण.
थोड़ा इंतजार करो, वो मान
शीप अशी लागली आहे ना इतकी सुंदर.
बस आवाज से चलते हैं ना।
हां, तर छान बसले ना. आता आता मी प्लेन व्यवस्थित करते, हे बघू शकता मस्तच आहे. तर चला, ह्याचे व्हिडिओ म्हणजे जी पण लिंक मागचाला तुम्हाला घावत नसेल डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, पण नक्कीच तुम्हाला सर्व येते पुढे थांबा. हो, हे बघू शकता नेव्ही ब्लू आहेत.
अगर अच्छा बनाने का तो फिर वापस को लगा दो।
तर हे बघा कसं बनलेलं आहे, छान आहेत ना. पहिल्यांदा मी माझे मी कुणाची न मदत घेता बनवलेले आहेत. ठीक आहे, तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि तुम्ही पण नक्कीच बनवा. सगळे प्रॉपर मी प्रॉपर सांगितलेले आहेत, बिना शिकता मी फक्त शिलाईला आलेलं मला करुणा दोन हजार एकोणीसमध्ये ही झीप लावायला, मग तिचे बॉक्स मी फक्त काउंट केलेले किती आहेत, तेव्हापासून मी ती बॉक्स काउंट करून आता मी ट्राय केलं, तेव्हा आणलेलं हौसानं राजश्रीचं लग्न झालं की आपण द्यायचं, ती ठेवल सोपेवर तिच्या, आणि मग माणसं येतील नवरी आहे म्हणून ती विचार करून मी घेतलेलं. करुणा कालाला राजश्रीचं लग्न करून आली म्हटलं दिल्लीला येतील दोघं फिरायला, त्यावेळी आपण देऊन टाकू बनवून. पण त्यांचं काय असंच अधुरा झाला, मग काय त्यांना द्यायचं आणि काय, त्यासाठी मी आता बनवलं. किती वर्षानंतर, दोन हजार एकोणीस नंतर पाचव्या वर्षावर बनवलंय मी. ठीक आहे, तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कसं वाटले नक्की सांगा. ठीक आहे, चला तर चला बघून घ्या, सगळे प्रॉपर माहिती देते. कप्पे बघून घ्या, डिझाईन बघून घ्या, तिथपर्यंत आपले हे सर्व बनलेले आहेत. हे असं, अच्छा, ही जीप लावलेली बघा, हे असं आहे, हे असं आहे.